हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. Students, अतिशय महत्त्वाचा असा भाग आज आपण शिकणार आहोत. पहा काही वाक्य, जसं की अंधार पडत आहे. मी जे शिकवते आहे ते जर समजलं का विचारायचं असेल तर मी काय म्हणते, समजलं का? अंधार पडत आहे, समजलं का? तिने पिझ्झा आणायला लावला, तिने पिझ्झा आणायला लावला, त्याने कार आणायला लावली. यासारखे वाक्य जर इंग्रजीत बनवायचे असतील तर विचार करा बरं, कशा प्रकारे तुम्ही हे वाक्य इंग्रजीत कराल. तर मुलांनो, नक्कीच प्रश्न पडला असेल, काय म्हणावं बरं या वाक्यात, कसं ट्रान्सलेट करावं आपण, हे कसे वाक्य म्हणावेत, कसे बोलावेत, कसे लिहावेत. चला तर स्टुडंट, आज हीच गंमत मी तुम्हाला इथे सांगणार आहे की या प्रकारचे वाक्य कशा पद्धतीनं बोलायचे. तर नेहमीच्या अशा तुमच्या ट्रान्सलेशन मेथडने तुम्ही जे वाक्य बनवत असता तर तसं तुम्हाला हे वाक्य बनवता येत नाही. त्याचं कारण असं आहे, एक जादुई शब्द मी घेऊन आले, तो आहे गेट. गेट या शब्दाचे असे वेगवेगळे उपयोग आहेत. या शब्दांच्या मदतीनं आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य इंग्रजीमध्ये लिहू शकतो आणि बोलू शकतो. तर स्टुडंट, आज आपण माहिती करून घेऊया, याच शब्दाचा परिचय करून घेऊया. तर गेट या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती आहे. गेट म्हणजे मिळणे किंवा प्राप्त करणे. सो प्राप्त करणे, मिळवणे या अर्थाचे वाक्य तुम्हाला माहिती आहेत. For example, I get a new dress, I will get a new dress. मला उद्या छान नवीन ड्रेस मिळेल, मला उद्या किंवा मला नंतर नवीन ड्रेस मिळेल. किंवा I will get good marks in coming exam. येणाऱ्या एक्झाममध्ये मी नक्की चांगले मार्क्स मिळवेल. सो मिळणे, मिळवणे, मिळवेल या अर्थाने आपण गेट हा शब्द वापरत असतो नेहमीच. पण याचे खूप वेगवेगळे अर्थ, जे मी पहिले तुम्हाला 2-3 वाक्य सांगितले, जसं की अंधार पडत आहे, समजलं का तुला, समजलं का, या प्रकारची वाक्य, किंवा एखाद्याने एखादं काम दुसऱ्याकडून करून घेतलं, असे जेव्हा वाक्य आपल्याला बनवायचे असतात, जसं की तिने अभ्यास करून घेतला, आईने अभ्यास करून घेतला, तिने पिझ्झा आणून घेतला, तिने पिझ्झा आणायला लावला. सो एखादं काम करून घेतलं, करायला लावलं, अशा प्रकारची वाक्य आपण कशी बरं बनवावी. तर स्टुडंट्स, चला तर आज या जादुई शब्दाच्या मदतीनं आपण हे वेगवेगळे उपयोग शिकून घेऊया आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचं वाक्य इंग्रजीमध्ये लिहिता पण येईल आणि ऑब्व्हियसली बोलता पण नक्कीच येईल. चला तर मग या शब्दांचा उपयोग कशा पद्धतीनं करायचा, अशी वेगवेगळे वाक्य बनवण्यासाठी तेच आज आपण पाहणार आहोत.
तर स्टुडंट, आपण इंग्लिश स्पीकिंगचा हा आपला कोर्स सुरू आहे, ज्यामध्ये आपण मराठीतून इंग्रजी बोलायला शिकत आहोत. याचा आज आपला 20वा दिवस आहे. या आधीचे 19 दिवसाचे व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिलेले नसतील तर ते तुम्ही जरूर पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर कमेंट जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कारण स्टुडंट, आपला दोन सिरीज सध्या चालू आहे, इंग्लिश स्पीकिंगची सिरीज चालू आहे, त्याचबरोबर इंग्रजी वाचनाची पण सिरीज चालू आहे. सो कधी कधी मी दोन व्हिडिओ अपलोड करते तर कधी कधी एक व्हिडिओ अपलोड करते. सो तुम्हाला हे दोन्ही व्हिडिओ आलेत का, केव्हा आलेत हे समजण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढचं बेल आयकनचं बटन दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ मी टाकला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओ वेळेवर पाहता येईल. दोन आले तर दोन्ही पाहता येतील, एक आला तर एक पाहता येईल. सो स्टुडंट्स, तुमचा एकही व्हिडिओ जर मिस करायचा नसेल तर त्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चला बघूया गेटचे हे उपयोग. पहा, पहिला गेटचा उपयोग आहे होणे या अर्थाने, बिकम, बिकम या अर्थाने. बघा, I get bored, मला खूप कंटाळा आलेला आहे. I got surprised, अरे बापरे, मी तर चकितच झाले, आश्चर्याचा धक्काच बसला मला, आश्चर्यचकित झाले मी. सो भूतकाळी अर्थ. It gets dark, अंधार पडतो. सो किंवा आपण हे वाक्य असंही म्हणू शकतो की it is getting dark, it is getting dark, present continuous. म्हणजे तुम्ही काळानुसार या गेट शब्दाचा योग्य तो बदल तुमच्या वापरानुसार तुम्ही करू शकता, म्हणजे टेन्स फॉर्म तुम्ही चेंज करू शकता. It gets dark simple present, it is getting dark present continuous, अशा प्रकारे तुम्ही याचे बदल करू शकता. सो स्टुडंट, आता आपण असं म्हणत नाही की आता तुम्ही म्हणाल की गेट आणि बिकम हे दोन्ही समान अर्थाचे शब्द आहेत, तर मग मी असं म्हणू का की I become bored, I become surprised. Generally हे शब्द जे आहेत तर ते आपण वापरत नाही, बिकम या शब्दाने आपण ते वापरत नाही, त्याऐवजी आपण गेट शब्दाचा उपयोग करायला हवा. सो म्हणून आपल्याला असे वाक्य म्हणत असताना I get bored, I get surprised, I got surprised अशा प्रकारे वाक्य म्हणावे लागतात. त्यानंतर नेक्स्ट यूज आहे गेट म्हणजे मिळणे किंवा प्राप्त करणे. एखादी गोष्ट मिळणे, आपल्याला एखादी गोष्ट मिळणे, ऑब्टेन, ऑब्टेनचा जो अर्थ असतो तो ऑब्टेनच्या अर्थाने आपण गेट हा शब्द वापरत असतो, जसं की प्राप्त करणे किंवा मिळणे. For example, I got a job, मला एक जॉब मिळाला. सो मिळाला, काळानुसार मी म्हटल्याप्रमाणे फॉर्म बदलू शकता. पहा, या वर्बचे जे फॉर्म आहेत ते V1, V2, V3 कसे आहेत बघा, get, got, got. Third form got पण होतो आणि गॉटन पण होतो, परंतु जनरली सध्या गॉटन कुणी वापरत नाही, गॉटच थर्ड फॉर्म वापरला जातो.
त्यानंतर जर याला ING लावलं तर तो V4 form होईल आणि SES form लावलेला असेल तर तो V5 form होईल. 4 आणि 5 इकडच्या इकडे पण येऊ शकतात, डझंट मॅटर, फक्त हे तीन महत्वाचे फॉर्म आहेत. ओके, सो स्टुडंट बघा, मिळणे, प्राप्त करणे या अर्थाने जसं की I get a message किंवा I will get your message, मला उद्या तुझा मेसेज मिळेल, मला तुझा मेसेज मिळेल. I will get your message, तुझा मेसेज मला मिळेल, मिळणे, प्राप्त करणे. I will get good marks, मला नक्कीच चांगले मार्क्स मिळतील. सो अशा अर्थाने मिळणे या अर्थाने आपण गेटचा उपयोग करत असतो. तसंच गेट म्हणजे आणणे. बघा आता गेट म्हणजे आणणे माहीत पण नसेल तुम्हाला, पण गेट म्हणजे आणणे म्हणजेच इंग्लिशमध्ये नुसता न्यू आणखी एक शब्द आहे त्याला ब्रिंग. सो ब्रिंगच्या अर्थाने सुद्धा आपण गेटचा उपयोग करत असतो. विशेषतः हा उपयोग आपण रिक्वेस्ट करत असतो, म्हणजे जेव्हा आपण या पद्धतीनं वाक्य बोलतो तेव्हा it will become a request. Okay, so he request बनते. बघा जसं की आपल्याला एखादा कप चहा पाहिजे असेल, पाणी पाहिजे असेल, कुठलीही वस्तू हवी असेल तर आपण गिव्ह मी असं म्हणून ऑर्डर देण्यापेक्षा, म्हणजे ही ऑर्डर जी आहे ती पोलाईट रिक्वेस्ट करायची असेल तर आपण या पद्धतीने म्हणू शकतो की get me a cup of tea. म्हणजे आपण विनंती करतो आहोत की आता एक खूप थकून आलेले आहेत पप्पा, मग ते काय म्हणतील, get me a cup of tea, एक चहाचा एक पेला मला हवा आहे, मला एक कपभर चहा हवा आहे. Could you get me a glass of water? So आल्या आल्या पोलाईट रिक्वेस्ट आपल्याला करायची कुणाला तरी, आपण कुणाच्या घरी गेलोय समजा, पण आपल्याला पाणी मागायचं आहे तेव्हा आपण पाणी द्या असं म्हणू शकत नाही, म्हणजे अशी ऑर्डर नाही करू शकत आपण, नाही का. तर त्यावेळेस आपण रिक्वेस्टली म्हणू शकतो. तर रिक्वेस्ट करत असताना आपण कसं म्हणू शकतो की could you get me a glass of water? Okay, could you get me a glass of water? So it will request, it is the request with the help of get, right? तसंच go and get the man here, जा बाबा जाऊन त्या माणसाला घेऊन ये. So it is again a request, request type of sentence. So अशा पद्धतीनं ब्रिंग म्हणजे आणणे, त्या माणसाला जाऊन घेऊन या, त्या माणसाला आणा, अशा अर्थाचंच वाक्य आहे, पण it's a request, ही एक रिक्वेस्ट आहे. सो अशा पद्धतीनं रिक्वेस्ट करण्यासाठी सुद्धा गेट या शब्दाचा आपण उपयोग करत असतो. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, गेट म्हणजे समजणे, अंडरस्टँड. एखादा धडा समजला आहे का? आपण एखादं बोललेलं वाक्य तुला समजलं आहे का? मी जे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे ते तुला समजलं आहे का? अशा अर्थाने समजणे या अर्थाने आपण गेटचा उपयोग करत असतो. जसं की do you get it, तुला हे समजलं का? मी सर्व हे एक्सप्लेन केलं, did you get it, तुला ते समजलं की नाही?
सो अशा प्रकारे किंवा I didn't get the lesson. तू धडा समजावून सांगितला but I didn't get the lesson. Okay, मला तुझा धडा समजलाच नाही बाबा. I didn't get your answer. I didn't get your explanation. मला तुझं एक्सप्लेनेशन समजलं नाही, तू काय स्पष्ट करून सांगतोय काहीच कळत नाही. I didn't get it, मला काही नाही समजलं. ओके, अशा अर्थाने समजणे, अंडरस्टँड या अर्थाने सुद्धा गेटचा उपयोग आपण करत असतो. त्यानंतर बघा नेक्स्ट यूज आहे गेटचा पोहोचणे, रीच. आपण रीच शब्द पण वापरतो, पण रीचच्या ऐवजी गेट जरी वापरलेला असेल तर कन्फ्यूज होऊ नका, कारण गेट आणि रीच समान अर्थाने पण वापरले जातात. So I got home. I got home म्हटलं तर तुम्ही म्हणाल हे काय, गॉट म्हणजे मिळणे, होम म्हणजे घर, मला घर मिळालं असा याचा अर्थ आहे का? तर नाही. I got home याचा अर्थ की मी घरी पोहोचले. I got home, मी घरी पोहोचले, पोहोचलो, भूतकाळी अर्थ. I will get the market soon. मी लवकरच मार्केटमध्ये पोहोचेल. मी लवकरच मार्केटमध्ये पोहोचेल. I will get the market soon. मी लवकरच मार्केटमध्ये पोहोचेल. पोहोचणे या अर्थाने सुद्धा गेट हा शब्द वापरला जातो. तर आता याच्यापुढे जेव्हा हे सर्व तुम्हाला वाक्य या प्रकारचे येतील तेव्हा कन्फ्यूज होऊ नका की अरे बापरे गेटचा अर्थ इथे काय घ्यावा, असं कन्फ्यूज आता होणार नाहीत तुम्ही, कारण तुम्हाला आता हे युजेस कळालेले आहेत. नेक्स्ट यूज आहे बघा गेट म्हणजे एखादं काम करवून घेणे. बघा मी तुम्हाला सुरुवातीलाच, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं की तिने पिझ्झा आणायला लावला, त्याने कार आणायला लावली, त्याने नवीन ड्रेस आणायला लावला. तर एखादं काम दुसऱ्याकडून जेव्हा आपण करून घेतो त्यावेळेस पहा अशा प्रकारची रचना करावी लागते. She got pizza brought. She got pizza brought म्हणजे आता ह्याच्यामध्ये कसं असतं किंवा वाक्यरचना कशा होतात, तर एखादं काम दुसऱ्याकडून आपण जेव्हा करून घेत असतो तर गेटचा उपयोग जेव्हा आपण या अर्थाने करतो त्यावेळेस आपण त्याला कन्व्हिन्स करत असतो, आपण त्याला समजावून सांगत असतो की हां हां पिझ्झा नको, it is birthday today, किंवा I got a good marks in yesterday's paper, कालच्या पेपरमध्ये मला छान मार्क पडले, मग आता मला आणावं लागेल बरं का पिझ्झा. मग अशा वेळेस तिने पिझ्झा आणला, आणून घेतला. So she got pizza brought, तिने पिझ्झा आणायला लावला. कन्व्हिन्सिंगली, कन्व्हिन्सिंगली, ओके, म्हणजे कन्व्हिन्स केलं की हो हो आणते ना आई, आणते ना, मार्क्स छान पडलेत ना, सो कन्व्हिन्स करायचं आहे, बघ मार्क्स छान पडलेत, मग आता आणावा लागतो पिझ्झा. मग तिने पिझ्झा आणून घेतला, तिने पिझ्झा आणायला लावला. So she got pizza brought. अशा प्रकारे एखादं काम दुसऱ्याकडून जेव्हा आपण करून घेतलो, आपण त्याला समजून सांगून करून घेतो, बळजबरी नाही. कारण बळजबरी जर करून घेतलं तर इथे गेटच्या ऐवजी मेक शब्दाचा यूज करावा लागतो.
आणि मेक आणि गेटमध्ये पण भरपूर सारे डिफरन्सेस आहेत. कुठे मेक वापरलं पाहिजे, कुठे गेट, विद्यार्थ्यांना खूप कन्फ्यूज होतं. त्यासाठी मी अगोदर तुमच्यासाठी हा गेटचा व्हिडिओ घेऊन आले. गेटमध्ये तुम्हाला हे सर्व एक्सप्लेन होईल, सर्व समजेल आणि मग त्यानंतर तुम्हाला मी मेकचा यूज सांगेल. सो बळजबरी जर एखादं काम करायला लावलं तर त्यावेळेस त्याचा इथे शब्द वापरावा लागतो मेक, लक्षात ठेवा. म्हणून मी इथे मेक नाही वापरले, मी इथे गेटचा फॉर्म वापरलाय गॉट. सो गॉट म्हणजे तिने पिझ्झा आणायला लावला, म्हणजे आईवडिलांना समजावून सांगून आणायला लावला, त्यांना कन्व्हिन्स केलं, त्यांचं मत बदलवून घेतलं की येस येस कसं नेसेसरी आहे ना पिझ्झा आणणं. सो गेट वापरला आपण. Again he will get laptop brought, तो लॅपटॉप आणायला लावेल. He will get laptop brought, ती त्याला लॅपटॉप आणायला लावेल. कुणाला लावेल हे जर असेल तर याच्यापुढे घेऊ शकतो आपण. He will get laptop brought by him or to him. Okay, by him म्हणलं तर त्याच्याकडून, त्याच्याकडून तिने लॅपटॉप आणायला म्हणजे त्याला तिने लॅपटॉप आणायला लावला असा त्याचा अर्थ होईल. सो ही रचना जी आहे पुढची तर ती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजावून सांगेल, जेव्हा मी तुम्हाला मेक आणि गेट या दोन्ही शब्दांमधला डिफरन्स सांगेल. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तेही पाहणार आहोत की हे कॉझेटिव्ह वर्ब्स आहेत, की या वर्बचा उपयोग दुसऱ्यांकडनं काम करून घेणं अशा अर्थाचे जेव्हा आपल्याला वाक्य बनवायचे असतात तेव्हा आपण स्पेशली गेट आणि मेक शब्दाचा उपयोग करत असतो. सो या शब्दांचे उपयोग मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी जास्त एक्सप्लेन करेल, तेव्हा कळेल की गेट कुठे वापरायला हवंय आणि मेक कुठे वापरायला हवंय. आता बघा स्टुडंट, आपला हा 20वा व्हिडिओ आहे, 20वा दिवस आहे ज्याच्यामध्ये आपण इंग्रजी शिकतो आहोत बोलायला आणि तेही मराठीमधनं. तर आता आपण ॲडव्हान्स लेवलकडे चाललेलो आहे. आपण 19 व्हिडिओ पाहिलेले आहेत, म्हणजे आपण याच्यामधला आता जो बेसिक भाग आहे तो आपला संपलाय. आता इथून पुढचे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्या ॲडव्हान्स लेवलचे असतील, म्हणजे कदाचित तुम्ही हे भाग कधीच अभ्यासलेले नसतील, ते भाग आपण इथून पुढे पाहत आहोत. त्यामुळे थोडंसं अवघडकडे आपण चाललेलो आहोत, हे नीट समजून घ्या. सो तुम्ही हे भाग अरे काय काहीच समजत नाही, हे फार कधी कुठे वापरणार आपण, कशाला वापरायचं म्हणून सोडून देऊ नका. सो गो थ्रू it, हे पहा, अभ्यासा, याच्या मार्फत जा, हा व्हिडिओ अभ्यासा, एकदा नाही समजला दोनदा पहा, कारण गेटचा यूज, मेकचा यूज कुठे कराल, करावा लागेल का, तर करावा लागतोच. आपल्याला अशा प्रकारचे वाक्य बोलताना लिहिताना सुद्धा आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. सो अगदीच कामापुरता आणि पासिंगपुरतं म्हणाल तर ह्याचा उपयोग होणार नाही, म्हणून म्हटलं हे ॲडव्हान्स लेवलचं ग्रामर आहे, त्यामुळे याचा अभ्यास तुम्हाला करण्यासाठी थोडी जास्त मेहनत ही करावीच लागणार आहे. सो स्टुडंट नेक्स्ट बघूया आपण गेटचा आपण करवून घेण्याचा अर्थ पाहिला. आता आपण बघूया मालकी हक्क. एखादी वस्तू आपली आहे यासाठी आपण हॅवचा उपयोग करतो, हे आपण पाहिलेलं आहे. जसं की I have a pen, माझ्याजवळ पेन आहे किंवा हा पेन माझा आहे. So I have a pen असं म्हणण्याच्या ऐवजी आपण I have got a pen, मला एक पेन मिळाली, I have got a pen अशा अर्थाने सुद्धा आपण हे वाक्य वापरत असतो. म्हणजे have got, has got अशा अर्थाने have, has plus गेटचा फॉर्म, थर्ड फॉर्म अशा अर्थाने जेव्हा वाक्यरचना करतो तेव्हा त्याचा अर्थ एखादी वस्तू माझी आहे, म्हणजे माझ्या मालकी हक्काची आहे, ती माझी आहे, प्रॉपर्टी आहे, पोझिशन आहे, माझी आहे, स्वतःची आहे, असा मालकी हक्क जेव्हा सांगायचा असतो त्यावेळेस आपण हॅवच्या रचना तर वापरतोच, पण हॅवच्या ऐवजी आपण have got, has got, had got, will have got अशी रचना पण करू शकत असतो. म्हणून पहा, she has got a car याचाच अर्थ काय असतो? She has a car, तिच्याकडे एक कार आहे, she has got a car. So दोघं जण बोलत असतील तर त्यावेळेस तो काय म्हणेल की जर आपण इथपर्यंत जाऊया, चल पायी जाऊया, तर तो काय म्हणेल, no no, I have got a car. तो काय म्हणेल, I have got a car, माझ्याकडे कार आहे ना एक, चल कारनेच जाऊया, पायी कशाला जायचंय. So I have a car न म्हणता तो इथे काय म्हणेल, I have got a car, मला कार आहे की, चल कारनेच जाऊया. म्हणजे बघा, तुम्ही म्हणाल मग दोन्हीत काही डिफरन्स आहे का, आपण शी हॅज अ कार म्हटलो किंवा she has got a car म्हटलो तर असा विशेष काही फरक नाही आहे, परंतु संभाषणामध्ये आपण हॅज अ कार असं न म्हणता आपण हे वाक्य जास्त वापरतो, she has got a car किंवा I have got a car, आहे की माझ्याकडे एक कार. संभाषण, कम्युनिकेशन बोलतो जेव्हा आपण एकमेकांना त्यावेळेस आपण अशा प्रकारचं वाक्य वापरत असतो, तेव्हा ही रचना लक्षात ठेवा. तसंच हे पण वाक्य, they had many books, त्यांच्याकडे खूप पुस्तकं होती, या अर्थाचं वाक्य म्हणजे आपल्याकडे एखादी गोष्ट असणे, होती, तर तेच वाक्य आपण ह्या गेटचा उपयोग करून कसा म्हणू शकतो, They have got many books, they have got many books, आहेत की त्यांच्याकडे, त्यांच्याकडे खूप सारी पुस्तकं आहेत. सो अशा अर्थाने आपण हा गेटचा उपयोग करत असतो. सो स्टुडंट, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. गेटचे हे उपयोग एकदा नाही समजले तर दोनदा तीनदा जरूर पहा, लाईक जरूर करा, कारण it motivates मी, त्याच्यामुळे मला मोटिवेशन मिळतं. याच्या पुढच्या ॲडव्हान्स लेवलचे व्हिडिओज करण्यासाठी मला नक्कीच जास्त प्रेरणा मिळेल, कारण इथून पुढे आपण वरचेवर थोडासा अवघड, अधिक अवघड असेच भाग पाहत जाणार आहोत. त्यामुळे पुढचे व्हिडिओ अजिबात मिस करायचे नाही आहेत. जर तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलायला शिकायचं असेल, त्याची भरपूर प्रॅक्टिस करायची असेल तर अगोदर हा सगळा लेंदी भागसुद्धा, अवघड भागसुद्धा समजून तर घ्यावाच लागणार आहे आणि सोबत त्याची प्रॅक्टिसही करूया. सो सोबत राहा माझ्या, पुढच्या व्हिडिओत नक्कीच भेटूया. तोपर्यंत चॅनल पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा जेणेकरून खूप जण याचा लाभ घेऊ शकतील. सो चॅनल पाहिल्याबद्दल thank you so much, thank you so much for watching.